बघू शकताय, राणी स्वयंपाक करत आहे आता आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर जेवण देखील होणार आहे. आपण बघतच आहात, आता स्वयंपाक चालू आहे आणि हा, बघूया आपण आता काय काय चालू आहे. इकडे बघा, हाय कार देखू शकताय आपण, एकदम थ्री स्टार क्वालिटीमध्ये स्वयंपाक चालू आहे. आणि चलूया आपण इकडे जाऊया. इथं आमचं बाळ आहे. हाय पिलो, बघा तुम्हाला सर्वांना हाय करत आहे ते. हाय. हम्म, आणि बघू शकता खुस्सा मॅडम. हा काय म्हणती बोल. कडू येते. या. ही उंदीर तोंडाची खुशी बघा सगळी. आणि आमचे बाळ पांढरा शिबीत पिल्लू पिल्लू पिल्लू. हे बघू शकताय खुस्सा मॅडम. <laughs> चलो हम जाएंगे किचन वर.